जनता सहकारी बँकेची त्रेसष्टावी वार्षिक सभा खेळीमेळीत उत्साही वातावरणात संपन्न. ब्याऐंशी कोटींची व्यवसायवाढ आणि सात पॉईंट पंच्याण्णव कोटींचा ढोबळ नफा, नऊ टक्के लाभांशाची शिफारस. बँकेने ग्राहकांसाठी युपीआयसह अत्याधुनिक सुविधा आणि नव्या दोन शाखांची घोषणा.
आजरा येथील जनता सहकारी बँकेची त्रेसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत उत्साही वातावरणात पार पडली. बँकेचे चेअरमन मुकुंदराव देसाई यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा झाली. यावेळी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपलेल्या आर्थिक वर्षाचा अहवाल, ताळेबंद, नफातोटा पत्रक आणि विविध विषय सभेपुढे सादर करण्यात आले. अध्यक्ष मुकुंदराव देसाई यांनी आपल्या भाषणात बँकेच्या स्थैर्यपूर्ण वाटचालीचा आढावा घेतला. त्यांनी सांगितलं की कै अमृतकाका देसाई आणि कै बळीरामजी देसाई यांच्या दूरदृष्टीने आणि समाजाभिमुख नेतृत्वाखाली बँकेने आपली विशिष्ट ओळख निर्माण केली आहे. सर्व संचालक, कर्मचारी आणि सभासदांच्या एकसंघ प्रयत्नांमुळे बँकेने गेल्या वर्षी ब्याऐंशी कोटी रुपयांची व्यवसायवाढ नोंदवली असून एकूण व्यवसाय सहाशे एकोणसत्तर कोटी रुपयांवर पोहोचला आहे. तसंच सात कोटी पंच्याण्णव लाख रुपयांचा ढोबळ नफा आणि तीन कोटी सव्वीस लाखांचा निव्वळ नफा नोंदवण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर नऊ टक्के लाभांशाची शिफारस करण्यात आली आहे. बँकेने रिझर्व्ह बँकेच्या सर्व नियमांचे पालन करत स्वभांडवल प्रमाण चौदा पूर्णांक नव्याण्णव टक्के राखलं आहे. बँकेच्या नेटवर्थमध्ये वाढ होऊन ती चौतीस पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटींवर पोहोचली आहे. रिझर्व्ह बँकेने नव्याने मंजूर केलेल्या दोन शाखांपैकी कल्याण आणि गारगोटी येथील शाखा लवकरच सुरू होणार आहेत. बँकेने ग्राहकांसाठी युपीआयसह वीस शाखांमध्ये दहा A T Ms, mobile banking, R T G S, N E F T, I M P S, P O S, e commerce, C T S, clearing सारख्या सुविधा सुरू केल्या आहेत. आर्थिकदृष्ट्या सक्षम बँक म्हणून वर्गीकृत झालेल्या या बँकेने सुमारे एक हजार चौतीस सभासदांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आणि पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत एकशे सोळा कोटींचा कर्ज पुरवठा केलाय. बँकेच्या कार्यप्रणालीमुळे तिला Banking Frontier Bank Blue Ribbon, Best Bank, Best N P A Management, Best C E O आणि बेस्ट चेअरमन यासारख्या पुरस्कारांनी गौरवण्यात आले. यावेळी उपाध्यक्ष अमित सामंत, संचालक महादेव टोपले, रणजित देसाई, बाबाजी नाईक, जयवंत कोडक, शशिकांत नार्वेकर, शिवाजी पाटील, विक्रमसिंह देसाई, रेखा देसाई, नंदा केसरकर, महेश कांबळे, पांडुरंग तोरगले, संतोष पाटील, तज्ज्ञ संचालक S M Aswale, A S S Nikam, मुख्य कार्यकारी अधिकारी एम बी पाटील आणि सर्व बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सदस्य उपस्थित होते. सूत्रसंचालन एकनाथ गिलबिले यांनी केलं तर आभार संतोष पाटील यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.